कोयना धरणात पन्नास टीएमसी पाणी साठा, चोवीस तासात एक पॉईंट त्र्याऐंशी टीएमसी पाणीसाठ्यात वाढ. पाटण, दिनांक वीस. कोयना धरणांतर्गत कोयना, नवजा, महाबळेश्वर परिसरात पावसाचा जोर वाढल्याने छोट्या नद्या, नाले, ओढ्यांमधून धरणात प्रतिसेकंद सरासरी एकवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी क्युसेस पाण्याची आवक होत आहे. धरणाच्या एकूण एकशे पाच पॉईंट पंचवीस टीएमसी पाणीसाठ्यापैकी आता धरणात एकावन्न पॉईंट वीस टीएमसी पाणीसाठा झाल्याने धरण अठ्ठेचाळीस पॉईंट पासष्ट टक्के इतके भरले आहे. आज धरण पन्नास टक्के भरण्याची खात्री आहे. मागील चोवीस तासात पाणीसाठ्यात एक पॉईंट त्र्याऐंशी टीएमसीने वाढ झाली असून दरम्यान कोयना धरणाच्या पायथा वीजगृहातून वीज निर्मितीनंतर एक हजार पन्नास क्युसेस पाण्याचा विसर्ग अद्याप सुरूच आहे. समुद्रसपाटीपासून धरणाची पाणी उंची दोन हजार एकशे आठ पॉईंट शून्य सात फूट असून जलपातळी सहाशे बेचाळीस पॉईंट सहाशे शहाण्णव मीटर इतकी झाली आहे. सोमवारी सकाळी आठ पर्यंत कोयनानगर येथे ऐंशी मिलीमीटर चौदाशे चौसष्ट, नवजा एकोणसत्तर मिलीमीटर बाराशे त्रेसष्ट तर महाबळेश्वर सत्तावन्न मिलीमीटर त्रेसष्ट शहात्तर मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली आहे. धरणात सध्या एकूण अठ्ठेचाळीस पॉईंट पासष्ट टक्के पाणीसाठा झाला असून दोन दिवसात धरणातील पाणीसाठा पन्नास टक्के पार करेल यात काडी मात्र शंका नाही. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरमोडेसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, कोयनानगर, पाटण.